अर्थविषयक बाजारातील स्पर्धात्मकता वाढत चालली असताना सहकारी संस्थांनी आधुनिकीकरणाचा मार्ग स्वीकारतानाच उत्पन्नाचे नवनवे स्रोत वाढवून सक्षम होण्याकडे लक्ष दिले पाहिजे, असे प्रतिपादन भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक, सहकार भारतीचे संस्थापक सदस्य सतीश मराठे यांनी व्यक्त केले. सहकार भारतीच्या Kolhapur विभागातील सदस्यांचे दोन दिवसीय अभ्यास वर्ग श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पार पडले. यावेळी मार्गदर्शन करताना श्री मराठे बोलत होते. ते म्हणाले, भारतातील सहकार क्षेत्र व्यापक आहे. त्याचा इतिहासही मोठा आहे. सहकार कायद्यात काळानुरूप बदल होण्याचीही गरज आहे. राजकारणाच्या विळख्यात अडकलेला सहकार कायदा हा अधिक सुटसुटीत, समृद्ध झाला पाहिजे. यासाठी केंद्र व राज्य पातळीवरून अनुरूप बदल होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या अभ्यास वर्गाचे उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहकार्यवाह भगतराम छाबडा, कल्पना कलापन्ना आवाडे, Ichalkaranji जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष स्वप्नील आवाडे यांच्या हस्ते झाले. त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. अभ्यास वर्गामध्ये सहकार भारतीचे राज्य महामंत्री विवेक जुगादे, प्राध्यापक शरद जाधव, सांगली जिल्हा अध्यक्ष संजय परमने, सहकार भारतीच्या महिला राज्याध्यक्ष वैशाली आवाडे, श्रीकांत पटवर्धन, औदुंबर नाईक तसेच प्रवीण बुलाक, ॲडव्होकेट जवाहर छाबडा, Kolhapur जिल्हा अध्यक्ष अरविंद मजलेकर, महाराष्ट्र राज्य पतसंस्था प्रकोष्ठ सागर चौगले, Kolhapur विभाग प्रमुख चंद्रकांत धुलप, जिल्हा संघटक सागर हुपरे आदींनी मार्गदर्शन केले. गटचर्चा, सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये अनेक सदस्यांनी सहभाग नोंदवला. महामंत्री श्रीकांत चौगले यांनी आभार मानले व Kolhapur जिल्हा सहसंघटक संजय सातपुते यांनी सूत्रसंचालन केले. Kolhapur, सांगली व सातारा या तीन जिल्ह्यातील सहकार भारतीचे कार्यकर्ते या अभ्यासा वर्गात सहभागी झाले होते.